नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असाल की टायगरच्या बड्डेचा कसं सेलिब्रेशन झालं. तर जास्त मोठं असं सेलिब्रेशन केलं नाही, म्हणजे घरातील व्यक्ती असं जास्त आम्ही आमच्या घरातलीच होतो फक्त. आणि यावेळेस मी असं ठरवलेलं की फक्त टायगरचे मित्र आहेत त्यांना जास्त प्राधान्य द्यायचं, त्यांना जास्त म्हणजे जेवण द्यायचं मुक्या जनावरांना असं. तर मुक्या जनावरांना म्हणजे मुके प्राणी आपले टायगरचे जे मित्र होते त्यांना. तर इथल्या सगळ्यांना दिलं. तर खालचे जे आहेत तुम्ही मागं बघितलेले आहेत त्यांना काही जेवण मिळालं नाही. मग आता आम्ही चाललो आहे तिथे, जे उरलं आहे म्हणजे त्यांच्या वाटेचं मी ठेवलेलं आहे, उरलं नाही आहे, ठेवलेलं आहे त्यांच्यासाठी, उरून पुरून ठेवलेलं आहे. तर त्यांना द्यायचं जेवण. मग म्हटलं चला आता जाऊन देऊया. तर टायगर पण आता येणार आहे माझ्यासोबत, टायगरला घेऊन जाते खालच्या मैदानातील सगळे जे कुत्रे आहेत ना आपले त्यांना. तर चला, हा बघा बाबल्या तयारीतच आहे. टाकुली जायचं जायचं का? हां बोल, हे बघ बोल पहिले, बोल बोल यांना सांग सगळ्यांना, बोल तू. हो हा चला चला. तर माझी बॅटरी उतरत आलेली आहे, थांब जरा बाबुडी, थांब थांब, चल. हा सांडू नकोस. हा हा येडा आला बघ, येडा आला बघ. टायगरला चाललो गावाला आता, तुम्ही
रडू नको,
तुम्ही मार खायचा आता, मार खावा. मग कसं कळतंय मार खावा म्हणलं. चाललो आम्ही टायगरला घेऊन. रडतो टायगर. गावाला जायचं ना आपण? हा जायचं. आता तुम्ही रडा, हा रडा, तुम्ही रडा आता, आम्हाला सांगू नका, आम्ही चाललो. खावा मार सगळ्यांचा. टायगर सांग त्याला. हा बोलतोय रडू नको, रडू नको, रडू नको. कसं रडतायत बघ टायगर. त्याला वाटलं चाललो चाललो चाललो. हा चला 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 चला. टायगरला काय फरक नाही, चला मजा वाटते, चला फिरायला चला माझ्याबरोबर पहिले. हा लागले बॉम्ब लायला. काय केला ए बाबा, काय टायगर?
बिर्याणी उरले ना, खायचे का?
कुठे टाकायचं यांना? चल.
अरे असं नाही टाकायचं, थांब, एकेकांना वेगवेगळे टाकायचंय.
मग कशात टाक?
ए कान काप्या, इकडे या, इकडे या लवकर,
लाईनीत टाका.
इकडे या. बघ तिकडे पळाला. या या, घाबरतायत त्याला.
ए कुलंगी चल इकडे.
<laughs> कोण कुलंगे?
कुलंगी,
काय नाव आहे?
कुलंगी ए चल इकडे. कुलंगी चल.
नो,
ए इकडे चल खाली.
टाका तुम्ही.
इथं कुठं? इथं बसतात ना.
येतच
इथं एकेकांना दे ना राजा. हिला दे थोडस. हे बाई इथं टाक, इथं टाक. हे बाई पानावर टाक, या पानावर टाक थोडासा.
नाही, खाली नाही खाणार, खाली नाही खाणार.
हा पानावर टाक ना इथं. हा खाणार.
इकडे टाका, आम्ही उठतो.
एक एक पानावर टाक थोडं थोडं.
हो उठतो आम्ही, इथं टाका.
नको. हा जा जा चक्क्या खा. अरे टायगरच्या डोक्याला लागी.
माझा गुलाबजाम कुठे?
आता त्यांना दे, बाकीच्यांना थोडं थोडं. एक एक पान घे ते तोडून.
चल ये इकडे.
बघ ना,
याला बघूनच घाबरत, त्याचा अवतारच कसा आहे.
टायगर म्हणतो मी काय करतोय का?
एकेकाला द्यायचंय.
एकेकांना द्यायचं, एकत्र देऊन जेवणा खाऊन देणार नाही कोणाला कोण.
बोलव त्यांना. वहिनी तिकडे जा.
ठेव थोडं थोडं दोन. ए बाबल्या इकडे, बाबल्या जाऊ नको, बाबल्या जाऊ नको.
ए टायगर इकडे.
चल, तो आला तर तो पळाला.
नाही तो नाही येणार. हो त्या बघा ती वरडती बघा तिकडं.
कोण ती फावडी ना? हा हा, तिथंच दे त्यांना, जागेवरच दे.
तिकडे द्या ना वहिनी. माझा पण फोटो येतो, माझा पण येईल फोटो.
तू काय आणलंय हातात?
हा तू पण खा. फणस खाल्लंच तर ते
आणि तो काय करत असा? बाबल्या no no tiger no no.
नको, बस इथं,
बाबाचा पप्पी घे, बाबाची पप्पी घे.
खाल्लंस ना तुझा पण फोटो येणार.
बस खाली.
हा वहिनी, तू खाल्लंस तर तुझाही फोटो येणार.
हा
पान पान थोडं लागेल.
वहिनी आल्या बघा कुत्रे.
हा यांना दे. या.
हे टाके टाक.
राजा
बिचारे कुत्रे.
नो नो, मार खाणारा टायगर.
वहिनी द्या ना इथं बघा, नाही तर गायब
नो, काय नाही करायची बाबली.
बस चला
ए राजा, तू यांना दे इकडं, मी त्याला तिकडे घेऊन जाते नाहीतर.
केळीचे पाने आहे का? कुठले पाने घेऊन आले?
हा हा दे तिथं तिथं.
चल. थांब थांब थांब.
या काळेने खाल्लंय ना,
टायगरचं पोट भरलंय वाटतं.
त्याला दे माझ्या कान काप्याला.
हो माझा गुलाबजाम कुठे आहे?
तो म्हणतोय मला भुकता नाही आता.
काजळ्या काजळ्या.
तो काय काजळ्या खातोय?
तो आला ना कोणच खाणार नाही बघा, त्याच्या बाजूला कोणच नाही उभं राहत.
हा तो काय तिकडच आहे
सर्वात भाई तो आहे टायगर.
राजा. तो एक राहिलाय तिकडं बघ, त्या बाईकच्या इथे, गाडीच्या इथं, त्याला दे.
राजा बरोबर, राजा बरोबर. वहिनी, हो वहिनी,
तो टायगरला बघून पळतोय.
वहिनी.
कान काप्या बोल त्याला. हा दे त्याला.
हे दोन गेले परत.
ए टायगर, हा खाऊ दे.
टायगर तुझा बर्थडे, तुला खायचं याच्यामध्ये.
हा टाकून दे तिथं सगळं आता.
जाऊ दे दोन तीन.
ए पावभाजी.
अरे गप ना.
अरे पोरा, मी त्याच्याशी बोलते आणि तू कोणाला भुकतोय?
ए, तुझा बर्थडे काय झाला?
म्हणतोय माझ्या बड्डेची बिर्याणी खाता आणि माझ्यावर भुकता तुम्ही लोक. संपलं?
लेटी होती कुठे गेले?
संपलं ना? हा बस झालं. प्लेटी कसल्या
हे वरच म्हटलं झाकण.
झाकण. हा झालं, चला. राजाने सर्विंग केलेली आहे सगळ्या.
बस संपलं बघ आता, काहीच नाही राहिलंय याच्यामध्ये, काहीच राहिलं नाही बघ.
हा
काटोप चाटतोय.
हा ताटल दे, घासूनच दे म्हणा.
घे घे खा.
हो, त्याला पण देत जा काहीतरी दोन तीन काय अजून.
चाट.
हो वहिनी, हा
टायगर झालं? गुलाबजाम कुठं खातोय? तिकडे खातोय.
हो, त्याला जाऊ दे, त्याला काही नाही. तुम्ही खा नाही तर नका खाऊ, तो खाऊ ना.
काय नाही, कुलंगी आहे बघ, कुलंगी आहे, संपलं. कुलंगी आहे बघ, घे.
काय कुलंगी कुलंगी नाव ठेवलं रे?
याचं नावच आहे कुलंगी आहे.
तुझं तोंड बघ अर्ध वाकडं आहे.
हे कुलंगी इकडे, कुलंगी आहे.
चला टायगर जाऊया. चल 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 घरी चला.
जा घरी जा, जा घरी.
हा चल घरी घरी घरी, डायरेक्ट घरी जायचं. चल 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 चल, कोणाला काय करायचं नाही, सरळ घरी जायचं. चल चल चल. No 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 no.
कुलंगी
ए बाबा, वाड्याकडे नाही, पैसे नाहीत, पैसे नाहीत. वाण्याचे कायचे पैसे द्यायचे पडले. चल चल लवकर, गप्प घरी गप्प. ए हात लावू नको म्हणतोय तो, घरात जातोय तिकडं आणि पर बेडवर बसतोय. तर बघ जाईल आता बघ. हा मग डायरेक्ट बेड. त्याला त्याला जे आवडीने बोलावतात ना तो बरोबर लक्षात ठेवतो, तिथंच जाणार तो, असं कुठं जात नाही. बघ मोरी बिरीत जाऊ नये बाबल्या. मांजर येते का तुमच्या इथं? मांजर येते नाही ना? वास घेतोय तो, मांजरीचा वास लय त्याला येतोय.
चल चल.
चल बाबुरी चला तिकडे नको नको, मी चालली मग. आता येईल फेरी मारून तिथून. जाऊ का का? ए चालली, चाल. ए टायगर, एका आवाजात घरी निघायचा. चल लवकर चल.
काय घेऊन
ते बघ आता.
अरे बिर्याणी होती रात्रीची, काल बर्थडे होता ना.
अरे ते सगळ्या त्या टायगरच्या बर्थडे
सगळ्यांच्या घरी चाललाय.
मग
नाही. ए बाबा टायगर,
चल इथं कुठे आहे? चल बाहेर.
चला चला, सगळ्यांच्या घरात हर घर का पुजारी येतो. चला, बिर्याणी राहिलेली ना ती द्यायला त्याची. ते बघ इकडून इकडून मागा मागा. हा, चला.
गेला गेला. हा.
काय बाबा, काय टायगर?
चला जागा ठेव, चला.
भैयाने कान बधीर करून टाकले, एवढी कटिंग करतोय. आक्या आक्या लावायच्या पहिल्या, मग कटिंगला ठेवायच्या. काय बघा टायगर त्या दिवशी पण आलेला इथं, एक टोमॅटो खाल्लेला. आता त्याला तेच वाटतंय की मला टोमॅटो मिळावा आहे ना, बघतोय बरोबर. बघूया आता काही टोमॅटोसाठी थांबलंय का कशासाठी थांबला.
आबा धुवून देते.
कापून खातो अख्खं.
हा आका नाही खात, कापून द्यावा लागतो. हा
धुवून बिवून हा एकदम स्वच्छ.
ते बघा
पडला खाली.
खावा. अक्का दिला ना असाच बसल घेऊन, चावणार नाही काही नाही.
ते आमच्या किट्यासारख्या किट्या बी तसाच होता ना.
सवय लागली त्याला. शेंगा वाटाण्याच्या एवढ्या खातो पाव पाव किलो.
साल काढ, साली सकट.
नाशाच वाटाण्या सकट. आणि आख्या आखे वाटाणे असते ना मोठे मोठे, मग ते काढून काढून फेकतो, नुसतं चाला खातो है ना.
वाटाणे पाहिन का सोललेले?
चललेले नाही, शेंगा पाहिजे, शेंगा गोड लागतात ना. बस झाला, बस झाला एकच बाबली, बस झाली, जास्त नाही खायची तांबती.
नाही अजून आहे बस.
याड्या. हा बसा बसा.
हे देऊ का, हे देऊ दाताला टरबूज?
नाही टरबूज बिरबूज ते काही नाही. टमाटर, शेंगा, गवार, भेंडी.
भेंडी आहे का भेंडी?
अरे बाबा,
आधी भेंडी खाऊ. शाकाहारी आहे काय तू?
बकरी होता तो मागच्या जन्मी.
खा.
का ना का चावा नाही नको.
छान आहे ते म्हणत हो, मस्त बिर्याणी होती.
हा नाही विकत आणलेली आम्ही.
हो.
मी तुम्हाला म्हणते जेवून जा जेवून जा, मी खोललीच नव्हती.
का कोणाचं नव्हतं घरात.
चला आता टायगर जायचं ना, जायचं का नाही? तो काय एक टायगर माझ्या मागच आहे तिकडं. आणि ते बघ ते दोघं जर वाटच बघताय, टायगर कुठं आहे कुठं आहे ते येडा येडी. ते बघ रडत होते, त्याला वाटलं चालली गावाला घेऊन.
रडत होते मगाशी, रडत होते, गावाला चालले करून.
त्याला वाटलं तर गावी घेऊन चालली, तो बघतोय.
आले आले गावावरून आले, थांब.
ए हा बाई इकडे यायचं टायगर, तो येडा येडी बघतायत. आता मजा बघा. हा आता लय खुश होतील हा. चला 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 चला, आता मजा बघ फक्त त्यांची.
चल.
ते हा लय खुश झाले ते बघ. हा चला चला चल.
कोणत्या तरी जन्माचा रिश्ता.
हा ते म्हणतात मागच्या जन्मी सगळी लोक म्हणतात तुमचा मुलगाच होता वाटतं.
आले आले त्याला घ्यायला, आले त्याला घ्यायला.
हा
गावी गेलेले का?
गावी गेलेलो आम्ही, आलो गावावरून.
हा हं?
जाऊ ते बघ. हा तू बाजूला हो ना जरा.
हे बघ, हाय.
बघ आता ते किती पप्पी घेतील, किती उड्या मारतील. अगं बाई अगं बाई अगं बाई. हम्म. झालं झालं झालं. अरे काय पार त्याला चालू देऊ नका. हा चल बाबल्या खाली, चला पाणी पियायची, चला चला चला. रडत बसलेला आई अडा. चला चला चला. मित्रप्रेम आहे मित्रप्रेम. फिरायला सगळ्या फ्रेंडला जेवण देऊन आलो आम्ही. हे ना तागुली, कोणा कोणाला जेवण दिलं सांग पप्पांना, सांग पप्पाला, सांग जा पप्पाला, सांग जा, सांग सांग. सगळ्या फ्रेंडला जेवण दिलं टायगरच्या खालच्या आहे ना मैदानातल्या.
Birthday party.
Birthday party देऊन आला. काल देता नाही आली ना म्हणून आज द्यायला गेला आहे ना तागुली. दुश्मन होते ते पण त्यांनी पण खाल्लं आहे ना तागू. तर अशा रीतीने टायगरचा बड्डे आज दुसऱ्या दिवशी संपलेला आहे, टायगरच्या बड्डेची पार्टी असं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तागुली बाय कर, तागू बाय कर, बाय कर.